नमस्कार, मी नूतन नगरसेवक सुनील अनंत रणवरे. मी माझे नेते खासदार सदाशिवराव मंडलिक साहेब यांच्या आशीर्वादाने, त्याचबरोबर माझे माजी खासदार संजयदादा मंडलिक, त्याचबरोबर प्रवीणदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली जी मंडलिक पा पा मंडलिक पाटील आघाडीची जी सत्ता यामध्ये मुरगुडमध्ये आलेली आहे, त्यामध्ये मी प्रभाग क्रमांक पाचमधून नगरसेवक म्हणून मोठ्या मताधिक्याने या ठिकाणी निवडून आलेले आहे. प्रभागाचा विकास आणि त्या ठिकाणी जो अजेंडा लोकांना, जनतेला दिलेला होता, त्या अजेंड्यानुसार मुरगुड शहराचा विकास, स्वच्छ सुंदर मुरगुड, त्याचबरोबर लोकांचं आरोग्य, पिण्याच्या पाण्याची चांगली सोय, त्याचबरोबर स्वच्छ स्वच्छ असणारे मुरगुडमध्ये जे काही स्वच्छतेसाठी करता येईल, लोकांच्या आरोग्यासाठी जे जे काही करता येईल ते त्या सर्व गोष्टी करण्यास आम्ही या ठिकाणी वचनबद्ध आहोत. माझे नेते आदरणीय संजयदादा मंडलिक, वीरेंद्रभैया मंडलिक, प्रवीणदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली मुरगुडचा विकास करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. आणि जसं लोकांना आम्ही वचन दिलेलं आहे त्याप्रमाणे ते वचन पूर्ण करण्याचा आमचा सर्वच नगरसेवकांचा मानस आहे.